कितीदा समजावलं होतं, कितीदा बजावलं होतं, कितीदा समजावलं होतं, कितीदा बजावलं होतं, आतल्या आत तुटत चालली आहे मी हे कितीदा सुनावलं होतं. तरीही तू थांबला नाहीस, तरीही तू थांबला नाहीस. तुझ्या माझ्यातल्या अंतराचं बीज तूच तर पेरलं होतंस. वाटत होतं तू समजून घेत असशील, दाखवत नसशील. वाटत होतं तू समजून घेत असशील, दाखवत नसशील, बोलतील तुझ्या कृती आपोआपच. दिवस जातील हेही, मग होईल सगळं पुन्हा पहिल्यासारखं. दिवस जातील हेही, मग होईल सगळं पुन्हा पहिल्यासारखं. प्रश्न पडायला लागलेत आता, जे prem समजत होते ते खरंच prem होतं? तुझ्या माझ्यातल्या अंतराचं बीज तूच तर पेरलं होतं. होतच नसतात रे काही माणसं आपली, मग कोणत्या का नात्याने बांधलेली असली तरी. होतच नसतात रे काही माणसं आपली, मग कोणत्या का नात्याने बांधलेली असली तरी. नात्याची बंधने एक जुमानत नाही, दुसरा त्याचं ओझं वाहायचं सोडत नाही. हक्काचा तूच होतास माझा, हक्काचा तूच होतास माझा, त्या नात्याच्या गरिमेला मी जपलं होतं. तुझ्या माझ्यातल्या अंतराचं बीज तूच तर पेरलं होतंस. कधी हाकेला ओ दिली नाहीस, कधी स्वप्नाला साथ दिली नाहीस, कधी चालला नाहीस सोबत खांद्याला खांदा लावून. कधी हाकेला ओ दिली नाहीस, कधी स्वप्नाला साथ दिली नाहीस, कधी चालला नाहीस सोबत खांद्याला खांदा लावून. वरवरच्या व्यक्त होण्याला माझ्या जोखत राहिलास, वरवरच्या व्यक्त होण्याला माझ्या जोखत राहिलास. कधी पाहिलंच नाहीस मनातल्या वादळात शिरून. वेळेच्या वाऱ्याचा वेग असह्य होता, वेळेच्या वाऱ्याचा वेग असह्य होता, तू मात्र फडफडणारं शिडच पाहत होतास. तुझ्या माझ्यातल्या अंतराचं बीज तूच तर पेरलं होतंस. मीही होते चार चौघींसारखीच बावळट, भित्रट, अडखळणारी. मीही होते चार चौघींसारखीच बावळट, भित्रट, अडखळणारी, ठेच लागण्यापूर्वीच तुझा हात मागणारी. तू सोडून दिलंस मला, तू सोडून दिलंस मला, कोणताही विचार न करता जबाबदाऱ्यांच्या भोवऱ्यात. आणि मीही पेलत गेले त्या माझ्यातल्या मला खंबीर करत.
तुला कळत नव्हतं का माहीत नाही, तुला कळत नव्हतं का माहीत नाही की तू हे जाणून उमजून केलंस. माझ्यासोबत पोहण्यापेक्षा, माझ्यासोबत पोहण्यापेक्षा तू काठावरून बुडत जाणाऱ्या मला पाहणं पसंत केलं होतं. तुझ्या माझ्यातल्या अंतराचं बीज तूच तर पेरलं होतंस. तुझ्या माझ्यातल्या अंतराचं बीज तूच तर पेरलं होतंस.